पाच वर्षाचा कालावधी तुमचा संपून गेला. तुम्ही लक्षात घ्या, पाच वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला हे का सुचलं नाही की बाबा शहरामधली ही परिस्थिती आता तीन चार वर्ष झालं आपले रस्ते तर खराब आहेत, लक्षात घ्या तुम्ही. आणि भुयारी गटार योजना मंजूर होऊन मी जवळजवळ साडेचार पाच वर्ष झाली. पाच वर्षापूर्वी भुयारी गटार योजना मंजूर झाली, त्याचे पैसेही आलेले आहेत, साडेतीनशे कोटी रुपये मंजूर झालेले आहेत, त्यांच्याच काळात झालेत, कैलास पाटलांच्या काळात. आणि त्याचं खोदकाम किंवा मधले जे पाईपलाईन टाकली गेली ती गेल्या वर्षी टाकली गेली, एक वर्षापूर्वी समजा त्या कामाची. तर ती कशामुळे उशीर झाला काय झाला त्या संदर्भात मी काही बोलत नाही. आणि आता गावामध्ये तर होर्डिंग असे लागलेत की भावी अनेक प्रभावी एक. आता भावी असतील अनेक असतील किंवा समोर तीन पक्ष आहेत, त्या तीन पक्षामध्ये मागणी वेगवेगळ्याची असतील, पण प्रभावी एक, प्रभावी कशाला म्हणायचं ह्याचा अर्थ आमदाराला समजला का नाही मला माहीत नाही. प्रभावी म्हणजे काय की पाच वर्षामध्ये जी जी काही कामं तुम्ही केलीत किंवा काय काय कामं केलीत त्या संदर्भात तुम्ही ठोस एखादं काम आम्हाला असं दाखवून द्यावं की मी हे काम केले. माझं मत आहे की ज्यावेळेस तुम्ही आमदार होता किंवा निवडणुकीला उभा राहता त्यावेळेस आमदार म्हणून जे मतदारसंघामध्ये कामं करायचे आहेत किंवा मला काय काम करायचं आहे या संदर्भात तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहीत नाही, परंतु आमदारांना ही ट्रेनिंग घ्यायला पाहिजे होती किंवा माहिती करून घ्यायला पाहिजे होती की या मतदारसंघात मी जर आमदार झालो तर मला काय करायचं आहे. मग त्या पद्धतीनं आजपर्यंत मतदारसंघामध्ये तुम्ही लक्षात घ्या एकशे अठ्ठावीस खेडे आणि दोन शहर आहेत, दोन नगरपालिका आहेत एकूण. तर नगरपालिकेच्या संदर्भामध्ये तुम्ही काय निर्णय घेतलेत किंवा काय काम केले ते सांगावं. आज अशी परिस्थिती आहे शहरामध्ये की कुठल्याच रस्त्यानं, तुम्ही सगळे शहरात राहणारे आहेत बऱ्यापैकी, कुठल्याच शहरात रस्त्यानं आपल्या दोन जर रस्ते सोडले, एक D I C road Barshi bypass road जर सोडला आणि मधला मेन रस्ता जर सोडला तर एकही रस्ता नीट नाही. मग आता ह्या रस्त्याची दुरावस्था का झाली? आता ते आजपर्यंत असं चालू आहे आपल्या जिल्ह्यामध्ये की त्यानं त्याच्यावर ढकलायचं, नगरपालिकेवर अध्यक्षावर ढकलायचं, अध्यक्षानं त्या सी ओवर ढकलायचं. आता दोन वर्ष झालं समजा लोकप्रतिनिधी नाहीत, नगर नगरसेवक नाहीत, तर नगरपालिकेमध्ये किंवा नगर सी ओला आणि जिल्हा परिषदला तुम्ही आजपर्यंत गेल्या पाच वर्षामध्ये एकही बैठक घेतलेली नाही. आज दीड वर्ष झालं ही परिस्थिती आहे शहरामधली. दीड वर्षामध्ये तुम्ही एक तरी बैठक घेतलेली आम्हाला दाखवावी आणि जिल्हाधिकाऱ्याला सांगावं, जिल्हाधिकाऱ्याला तुम्ही बोलले आणि हे पथदिव्याची किंवा या रस्त्याची जी दुरवस्था झाली या संदर्भात तुम्ही तात्काळ निर्णय घ्यावा, अशा पद्धतीचं काही तुम्ही निर्णय घेतलाय का किंवा बोलले का? मला आता एवढंच म्हणतात की मी शिवसेनेचा खंदा कार्यकर्ता. आता शिवसेना खरी कुठली खोटी कुठली ही ठरवायचे अधिकार जनतेला आहेत, लक्षात घ्या तुम्ही. कारण बाळासाहेबाच्या विचाराची जी शिवसेना आहे, बाळासाहेब विचार ती एकनाथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची आहे आणि मातोश्रीहून चालणारी जी शिवसेना आहे ती उद्धव ठाकरे शिवसेना आहे. मग अशा परिस्थितीमध्ये गद्दार कोण किंवा खराब पाईक कोण किंवा खराब शिवसेनेचा उमेदवार कोण ही जनता ठरवेल. त्या जनतेच्या संदर्भात तुम्ही किंवा मी बोलू शकत नाही. जनतेला कळेल की बाबा खरंच बाळासाहेबांचे विचार असलेली शिवसेना कोणची आहे, बाळासाहेब विचारावर चाललेली, हिंदुत्व घेऊन चाललेली कोणची शिवसेना आहे आणि हिंदुत्व आधारित कुठली आहे, युती कोणावर तुम्ही करताय, तुम्ही कसं काय म्हणताय की मी आमची शिव शिवसेना खरी सेना, बाळासाहेबांचे विचार काय होते, तर या सगळ्या गोष्टीचा विषय वेगळा आहे. परंतु शहरामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये एकशे अठ्ठावीस गावामध्ये मी काय म्हणतो, ज्यावेळेस तुम्ही आमदार झाला त्यावेळेस तुमचे दोन्ही कळंब तालुक्यामध्ये किंवा कळंब शहरामध्ये आणि धाराशिव शहरामध्ये तुमची कार्यालय पाहिजे होती. लक्षात घ्या, लोकसंपर्कामध्ये किंवा जनतेची कामं तुम्हाला कशी माहीत होणार किंवा गावातल्या अडचणी तुम्हाला खेड्यातल्या एकशे अठ्ठावीस खेड्यामध्ये काय अडचणी येत्या ह्या तुम्हाला माहीत आहेत का? शहरामधल्या काय अडचणी तुम्हाला माहीत आहेत का? तुम्ही आजपर्यंत त्याचा अभ्यास केला का? मग नेमकं चार वर्ष साडेचार वर्ष तुम्ही करत काय होता हेही महत्त्वाचं आहे लक्षात. साडेचार वर्षामध्ये तुम्ही एकदाही जिल्हाधिकाऱ्याला दीड वर्ष झाला आज रस्त्याची दुरावस्था आहे शहराची, एकदाही तुम्ही बैठक घेतली नाही. तीन दिवसापूर्वी जिल्हाधिकाऱ्याला त्यांनी पत्र दिले आणि त्या पत्रामध्ये त्यांनी उल्लेख केला आहे की शहरामधले रस्ते.